5, 4, 3, 2, 1.
झुंज प्रतिष्ठान मोक्षगंगा कॉलनी सटाणा नाका, संस्थापक नरेंद्रबापू देविदास पवार यांच्या वतीने गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गेल्या 10 दिवसांपासून झुंज प्रतिष्ठानच्या वतीने विविध कार्यक्रम घेण्यात आले. शिवसेना उपनेते अद्वयाबा हिरे यांनी मंडळास भेट दिली असता मंडळाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. झुंज प्रतिष्ठानच्या वतीने साकारण्यात आलेल्या भव्य आरास पाहून मन अगदी तृप्त होत आहे. झुंज प्रतिष्ठानच्या गणेशोत्सवाला शहरातील नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला आहे.
नमस्कार, मी नरेंद्र पवार, संस्थापक झुंज प्रतिष्ठान. सर्वप्रथम शब्दात मी गणेश उत्सवाच्या मालेगाव शहर व तालुक्यातील सर्व मायमाऊली जनतेला शुभेच्छा देतो. गणेश उत्सवाची सुरुवात आम्ही मागच्या 4 वर्षापासून सर्व मित्रपरिवाराची इच्छा होती की मोठा गणेश उत्सव या ठिकाणी आपल्या झुंज प्रतिष्ठानच्या वतीने साजरा झाला पाहिजे. सर्व मित्रांना सोबत घेऊन या ठिकाणी आम्ही झुंज प्रतिष्ठानच्या वतीने मागच्या 4 वर्षापासून गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करायला लागलो.
प्रतिभा चव्हाण, मोक्षगंगा कॉलनीत राहते. आमच्या कॉलनीत गणपती उत्सव खूप छान साजरा होतो. आमच्या नरू बापू आहे ना, खूप सगळे कार्य चांगलं करतो आणि असंच कार्य करावं आणि त्याला आमची सगळी साथ देतो. आम्ही कॉलनी मिळून सगळे 10 दिवस खूप एन्जॉय करतो आणि असंच गणपतीचे आम्हाला असंच गणपतीचा आशीर्वाद मिळो.
माझं नाव सौ रेखा संजय पाटील. आमचा हा झुंज प्रतिष्ठानचा राजा आहे आणि नरेंद्र बापू हे व्यवस्थापक आहे, याचे संस्थापक झुंज प्रतिष्ठानचे. 10 दिवस खूप छान आनंद होतो, बाप्पा विराजमान होतो. तर आमचा आगमन सोहळाही खूप थाटामाटात संपन्न झालेला आहे. 4 ऑगस्टला आमचं आगमन, 4 सप्टेंबरला आगमन सोहळा होता, खूप छान साजरा झाला तो आगमन सोहळाही. आणि 10 दिवस कुठं निघून गेले. कॉलनीतल्यांनी सगळ्यांनी खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. नरू बापूला खूप छान पाठिंबाही दिलेला आहे. सगळ्या कार्यकर्त्यांनी खूप छान पाठिंबा दिलेला आहे. आणि तुम्ही आता गर्दी पाहतच असाल, खूप छान गर्दीही होते. 4 दिवसापासून खूप मुलं सगळ्या कार्यकर्त्यांना रात्रीचं खूप उशीरही होतोय घरी यायला. सगळ्यांनी खूप छान साथ दिलेली नरू बापूंना आणि त्यांनी इथून पुढे असंच कार्य पार पाडावं एवढीच बाप्पाचरणी प्रार्थना आहे.
आम्ही त्याला साथ देणार.
आम्ही झुंज प्रतिष्ठान मंडळातून आज विसर्जनाच्या आदला दिवस म्हणजे आज डेकोरेशनचा दिवस आहे. त्याच पद्धतीने तुम्ही आम्ही जी जमलेली गर्दी आहे ती बघू शकता. त्याच पद्धतीने जी भव्य दिव्य आरास आहे आपली, ती लोक ती आरास बघून तृप्त होत आहेत आणि गणपतीचंही दर्शन घेत आहेत. आमचा झुंज प्रतिष्ठानचा हाच उद्देश असतो की लोकांनी गणपतीचं मनोभावे दर्शन घ्यावं 10 दिवस आणि लोकांनी आमच्या मंडळाला जो प्रतिसाद दिला आणि त्याच्यात आमच्या मेहनतीचं चीज झालं आहे. आमचे जे संस्थापक आहेत नरेंद्र पवार, त्यांचा एकच म्हणजे त्यांचा दृष्टिकोन एकच असतो की गणपती जरी 10 दिवस असला, झुंज प्रतिष्ठान हे फक्त 10 दिवस नसतं तर हे 365 दिवस आम्ही कार्यरत असतो. आम्ही शैक्षणिक, सामाजिक अशा अनेक प्रश्नांवर आमचे जे संस्थापक आहेत नरेंद्र पवार ते नेहमीच काम करत असतात आणि आम्हाला आनंद आहे की म्हणजे सर्व लोक आम्ही 10 दिवस सर्व गोष्टी सोडून या ठिकाणी कार्यरत असतो आणि जे लोक दर्शन घेतात ते बघून आमच्या मेहनतीचंही चीज होतं. धन्यवाद.
मी सागर हिरे. आमचा मंडळ हा सटाणा नाका SBI बँकेसमोर झुंज प्रतिष्ठान मंडळ आहे. आमच्या मंडळात विविध विविध प्रकारचे कार्यक्रम करतो आम्ही 10 दिवस आणि समाजाला एकत्र करून 365 दिवस आम्ही समाजाकरता उपक्रम राबवत राहतो.
आमच्या मंडळाला 5 वर्षापासून आम्ही मोठ्या याच्यात करतोय प्रमाणात. पहिले आम्ही छोट्या याच्यात होतं, मोठ्या याच्यात झालं.
छोट्या स्थितीत होतं, आता मोठं केलं आहे 5 वर्षापासून.
आम्ही आत्तापर्यंत करोना काळामध्ये ज्या आर्सेनिक अल्बमच्या गोळ्या होत्या ते वाटण्याचा कार्यक्रम, तसंच करोना प्रतिबंधक जे फवारणी होती ती डेंग्यू बद्दल जी फवारणी असते ती घेतो कायम आम्ही.
आता पण
कायम असे जे मोकळे भूखंड आहेत तो आपल्या परिसरातील, जिथे डास होतात, घाण होते, कचरा, कुत्रे, भटकी कुत्री होतात, त्या साफ करण्याचा आम्ही आमच्या माध्यमातून काम करत असतो. आम्ही अनाथ आश्रमात दान करत असतो. आमच्या जे कार्यकर्ते आहेत, सभासद आहेत, त्यांचा कोणाचाही वाढदिवस असला तर आम्ही अनाथ आश्रमात या ठिकाणी जाऊन तिथल्या मुलांना अल्पोहार असो किंवा भोजन असो याचं वाटप करतो.
चला मावशी.
त्याच पद्धतीने जे आमचे जे संस्थापक आहेत नरेंद्र पवार यांच्याकडे लोक अनेक 365 दिवस काही ना काही प्रश्न घेऊन येत असतात आणि ते त्या गोष्टीवर काम करत असतात. असे विविध कार्यक्रम आम्ही घेत असतो.
गणपती बाप्पा
आणि बोल रे.
झालं झालं.